या ठिकाणी पाहू शकता आपण काय चाललेलं आहे, कशा प्रकारे काय बनवलं जातं. प्रत्यक्षात आपल्या या चॅनेलवरती हे बनवून दाखवतात. शेवटपर्यंत आपण पहा, म्हणजे काय चाललेलं आहे आणि कशा पद्धतीने हे बनवतायत हे तुम्हाला लक्षात येईल.
कि जेनेटिक वाले हेयर से कुछ नहीं हो सकता। रिस्क कैसे?
किट खरीदो और पांच महीने में रिजल्ट देखो। तो फर्नीचर को बोल के पांच महीने बाद की डेट निकाल। ninety-three percent saw results with Traya.
नुसतं शालेय शिक्षण देखील कोणत्याही कामात नाही, तर त्यासाठी कला देखील महत्त्वाची आहे आणि आजकाल कलेला खूप महत्त्व आहे. अंगी कला असेल तर कोणत्याही ठिकाणी आपल्याला सादर क केलं तरी नावलौकिक हमखास.
काय चित्र माझं चित्र काढून देणार.
कीर्ती कुठे गेली रे? कीर्ती कुठं?
कशा प्रकारे घडी घालायची काय हे सर्व दाखवलं जाते. किती वेळा कट करावं लागते ते आपण पहा. हम्म. आहे का आता? आहे का Vikas Nale म्हणून आहे. हम्म.
सातारा ग्रंथ महोत्सव दोन हजार चोवीस. ग्रंथ महोत्सवाचे तेवीसव्या वर्षात पदार्पण. महोत्सवातील सर्वात मोठे आकर्षण स्टॉल क्रमांक चोवीस व पंचवीस. आपल्या वाचनप्रिय व शिक्षक प्रेमी जनतेसाठी खास स्मार्ट टीव्ही खरेदीवर भरघोस सूट. बत्तीस इंची, त्रेचाळीस इंची, पंचावन्न इंची, पासष्ट इंची स्मार्ट अँड्रॉइड टीव्हीवर आकर्षक.
या ठिकाणी आता रोल करण्यात येतोय.
लोहिया विद्यालयात सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे हार्दिक स्वागत. स्टॉल क्रमांक चोवीस पंचवीस, लोहिया विद्यालय. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे हार्दिक स्वागत. ई लर्निंग सॉफ्टवेअरवरती पन्नास टक्के डिस्काउंट, मोफत कुपन योजना लोहिया विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी. प्रत्येकाने अवश्य व्हिजिट करा, मोफत कुपनचा लाभ घ्या. लोहिया
ह्याला गुलाबाला ज्या प्रकारे पानं असतात आणि ती मोडली जातात, तर हे मोडण्याचं काम या ठिकाणी कशा पद्धतीने केलं जाते पहा.
सातारा जिल्हा सातारा. पन्नास टक्के सूट.
मग घेणार कशी माणसं हात लावलं नाही.
फक्त आणि फक्त क्रमांक चोवीस पंचवीस वरती विविध शासकीय योजनांच्या
वेद थांब, त्यांचा व्हिडिओ करायचा.
ए मला पण इथं फुकट जेवायला या. पन्नासला आहे. वीस रुपयाला आहे, पन्नास रुपयाला आहे.
इथं ना जेवाय भुकलेलं दप्तर काढून फेकवा.
सातारा ग्रंथ महोत्सव दोन हजार चोवीस ग्रंथ महोत्सवाचे तेवीसव्या वर्षात पदार्पण. महोत्सवातील सर्वात मोठे आकर्षण स्टॉल क्रमांक चोवीस व पंचवीस आपल्या वाचनप्रिय व शिक्षक प्रेमी जनतेसाठी. वाचनप्रिय व शिक्षक प्रेमी जनवट बत्तीस
केव्हापासून आपण ही अशा प्रकारचे फुलं वगैरे करताय?
पंचावन्न इंची अँड्रॉइड टीव्हीवर सवलत.
दोन वर्ष झाले.
दोन वर्षापासून.
कोणताही एक स्मार्ट टीव्ही घ्या विकत आणि मोफत.
आतापर्यंत किती बनवलेत?
तर मग वाट कसली बघताय?
सांगता येत नाही.
आजच
अगणित आहेत. एवढे बनवले आहेत की त्यांना पण सांगू शकत नाहीत ते किती बनवलेले आहेत. या ठिकाणी आप आपण पाहू शकता एवढी बनवलेली तर आहेत.
महोत्सव दोन हजार चोवीस ग्रंथ महोत्सवाचे तेवीसव्या वर्षात पदार्पण.
ठीक आहे, ओके, शेवटपर्यंत पहा.
सर्वात मोठे
हे बनवता हे आता काय बनवलं जाणार आहे? शेवट काय आपल्याला पाहायला मिळणार आहे?
आपल्या वाचनप्रिय व शिक्षक प्रेमी जनतेसाठी खास स्मार्ट टीव्ही खरेदीवर भरघोस सूट.
गुलाबाचं फुल.
बत्तीस इंची त्रेचाळीस
अशा प्रकारे एका एक एका एक असं चिटकवायचं, लहान वरती घ्यायचा, नंतर न
विद्यार्थिनींचे हार्दिक स्वागत. स्टॉल क्रमांक चोवीस पंचवीस
हे अशा प्रकारे फुल तयार होतं, आपण पाहूया.
लर्निंग सॉफ्टवेअरचा कुपनचा लाभ घ्यावा. एका टीव्हीवर एक टीव्ही मोफत, फक्त शाळा आणि प्रायव्हेट क्लासेससाठी.
सातारा ग्रंथ महोत्सव दोन हजार चोवीस. ग्रंथ महोत्सवाचे तेवीसव्या वर्षात पदार्पण. महोत्सवातील सर्वात मोठे आकर्षण स्टॉल क्रमांक चोवीस व पंचवीस. आपल्या वाचनप्रिय व
हा कागद धुतला तर चालतो का पुन्हा? वॉश होतो का कागद?
नाही, ब्रशने जर तुम्ही वॉश केलं ना, ब्रशने झाडलं ना, जातं सगळं. आणि धूळ बसत नाही ना, जरी बसलं तरी ब्रशने झाडायचं जातं ते. आणि फक्त ब्रशने झाडलं की ह्याच्यात धूळ पूर्ण जाते.
हम्म.
आणि ह्याला प्लास्टिकमध्ये पॅक करून तरी चालेल, ह्याला प्रॉब्लेम.
हम्म.
तेवीसव्या वर्षात पदार्पण. महोत्सवातील सर्वात मोठे आकर्षण स्टॉल क्रमांक चोवीस व पंचवीस. आपल्या वाचनप्रिय व शिक्षकप्रेमी जनतेसाठी खास स्मार्ट टीव्ही खरेदीवर भरघोस सूट. बत्तीस इंची, त्रेचाळीस इंची, पंचावन्न इंची, पासष्ट इंची स्मार्ट अँड्रॉइड टीव्हीवर आकर्षक सवलत.
शेवट अशा प्रकारे हे फुल तयार झालेलं आपण पाहिलं. अतिशय सुंदर.
संपर्क करा.
पहा, अशा पद्धतीने हे फुल तयार झाले.
स्टॉल क्रमांक चोवीस व पंचवीस, जिल्हा परिषद मैदान, सातारा.
ओके, धन्यवाद. ह्यांनी आपल्याला आपल्या चॅनलसाठी फुल तयार करून दाखवलं, त्याबद्दल यांचे मनापासून धन्यवाद.